राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. maharashtra मध्ये लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमीवरती किंवा लोकसभेची रणधुमाळी सुरू असल्यामुळे आ, तिकीट मिळवण्यासाठी नेत्यांची धांदल उडालेली आपण बघायला मिळते आणि कित्येक नेते हे कार्यकर्त्यांचं नाव पुढं करून कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळे आम्हाला उभं राहावं लागतंय, कार्यकर्त्यांची इच्छा असल्यामुळे माझी पण इच्छा झाली खासदार बनायची, अशा गोष्टी आपल्याला ऐकायला बघायला मिळतात. पण खरंच त्या कार्यकर्त्यांना किती इज्जत भेटते आणि खरंच त्या कार्यकर्त्यांना इतर वेळेला काही इज्जत असते का, ह्या गोष्टीवरती आपला हा व्हिडिओ बनणार आहे. त्यापूर्वी आपण सगळं राज्यामध्ये काय काय घडामोडी चाललेत त्या थोडक्यात दोन मिनिटांमध्ये समजून घेऊयात. सुरुवात करूया आपण सातारा गादीपासून. अ, सातारा गादीचे राजवंशज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि उदयनराजे भोसले हे तिकीट मिळण्यासाठी दिल्लीमध्ये दोन तीन दिवसापासून तळ ठोकून आहेत, परंतु amit shaha यांनी त्यांना अ, भेट दिलेली नाही, वेळ दिलेली नाही. पण हे फक्त क-, त्यांच्या कार्यकर्त्यांनाच, राजांच्या कार्यकर्त्यांनाच नाही तर संपूर्ण maharashtraतील जनतेला पटण्यासारखं नाही अजिबात. कारण छत्रपती उदयनराजे भोसले फक्त खासदार नाहीत किंवा भारतीय जनता पार्टीचे खा-, मेंबर नाहीत, तर ते र-, राजगादीचे वारसदार आहेत आणि छत्रपती घराण्याचे ते रा-, वारसदार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावरती प्रेम करणारा पूर्ण maharashtraमध्ये एक वेगळा वर्ग आहे. त्या पूर्णच्या पूर्ण वर्गाला ही गोष्ट अजिबात पटणार नाहीये. आणि महाराजांना देखील हे समजायला पाहिजे की आता आपला एवढा जर अपमान होत असेल तर आपण आपली भूमिका जाहीर करावी, करायला पाहिजे. दुसरी गोष्ट मित्रांनो, अ, बच्चू कडू देखील शिंदे गटामधून, शिंदे गटांना की म्हणा किंवा, अ, राज ठाकरे आल्यामुळं थोडंसं अस्वस्थ झाल्यासारखं दिसतंय, कारण त्यांनी देखील वॉर्निंग दिलेली आहे की शिंदे गटांच्या प्रेमामुळे आम्हाला आमच्या पक्षाला, अ, तडजोड करावी लागते किंवा आमच्या पक्षाला कॉम्प्रोमाइज करायला लागते, पण आता आम्ही असं करणार नाही. आमच्या कार्यकर्त्यांची अजिबात अशी भूमिका नाही, आमच्या कार्यकर्त्यांची वेगळी भूमिका आहे. आमची जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये ताकद जास्त आहे आणि अशा ज्या जिल्ह्यांमध्ये आमची ताकद जास्त आहे त्या, त्या जिल्ह्यामध्ये आम्ही, अ, उमेदवार उभा करायचं देखील आमच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे. पण मला विशेष काय वाटतं माहिती आहे का, त्याच्यानंतर शिवाजी बापूंचं, शिवाजी बापू शिवतारे यांचं देखील, अ, अ, असंच म्हणणं आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला मतदान करायचंच नाही. म्हणजे मला सांगणं हेच आहे की सध्या ना कार्यकर्त्यांची एवढी इज्जत वाढली की जसं काय कार्यकर्त्यांना आम्ही पंतप्रधान असल्यासारखंच वाटायला लागलंय. पण, अ, विचार करायचा जर पाच वर्ष झाली किंवा सॉरी पाच, पाच सहा महिने निघून गेले, ही निवडणूक लिव-, न-, झाली आणि एखादा उमेदवार निवडून आला, त्याच्यानंतर पाच सहा महिन्यानंतर त्या कार्यकर्त्याची कुत्र्यासारखी इज्जत होते. म्हणजे त्या, तो कार्यकर्ता पार साहेब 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 म्हणून पूर्ण शेपूट गोळवत तो नेत्यांच्या आजूबाजूला फिरत असतो, तरी सुद्धा नेता ते लक्ष देत नाही. पण आज त्याच कार्यकर्त्याला एवढी इज्जत आली की कार्यकर्त्याला पुढून ते लोक पुढं करून पूर्ण ब्लॅकमेलिंग म्हणा किंवा दबाव तंत्राचा वापर करून तिकीट कसं आपल्या पारड्यात पडेल हे बघण्यासाठी लोक देखील इंटरेस्टेड झालेले आहेत. तर हे कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपला नक्की वापर कशासाठी होतोय आणि आपण त्यांच्याकडनं वापर कशा पद्धतीनं करून घेतला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ छोटासाच होता, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबर करा आणि तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.